नमस्कार.
नमस्कार.
माझ्याबरोबर आहेत भारतभर प्रसिद्ध असलेले कवी Loknath Yashwant. आपण यांच्या कविता वाचल्या असतील आणि नसतील वाचल्या तरी Loknath Yashwant हे नाव आता महाराष्ट्रात तरी 100% गावोगावी पोहोचलेलं नाव आहे. ते माझ्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ थोडंसं त्यांचं आयुष्य. लोकनाथजी, तुम्ही तुमच्याबद्दलच थोडी माहिती दिली तर, म्हणजे अगदी आम्हाला फार प्राथमिक माहितीत रस आहे. कोण आहात तुम्ही असं साधा प्रश्न आहे.
अच्छा.
त्याच्या बोलावं.
बोलू?
हो, बोला.
काय नाही, मी म्हणजे माझे वडील पोलीस डिपार्टमेंटला होते आणि माझे सगळे मित्र पोलीस आहेत. फक्त मी एकच बाहेर पडलेलो आहे, कारण मला पोलीस व्हायचं नव्हतं, त्याच्यामुळं मी बाहेर पडलेलो आहे. आणि आयुष्यात काहीतरी करायचं होतं. मी सगळे म्हणजे सगळे कला प्रकार हाताळले मी, पण कविता असा विषय होता जिथं पैसे लागत नाही, म्हणून मग मी कविता करायला लागलो. आणि मग मी कविता सुरू केल्या आणि पूर्ण जगातल्या कविता वाचून काढल्या मी. पूर्ण सगळ्या देशातल्या कविता अनुवादित झालेल्या, कारण माझी इंग्रजी खराब असल्यामुळे मी सगळ्या अनुवादित कविता वाचल्या. नंतर मी माझा फॉर्म ठरवला की बाबा आपण कसं वेगळं लिहायला पाहिजे म्हणून, आणि सोप्या सोप्या लिहायला पाहिजे, तिसऱ्या वर्गातल्या मुलांना कविता समजायला पाहिजे, अशा पद्धतीनं मी लिहिलं आणि कविता करायला लागलो मी. आणि एडिट करते हैं सब, बीच में एडिट करते क्या आप सर?
नहीं करते.
अरे मैं क्या.
नहीं, आपको जो बोलना है तो.
हाँ. आणि मग कविता केलं. माझं शिक्षण फक्त मॅट्रिक आहे. मला शिक्षणात रस नव्हता काही की शिकलं पाहिजे म्हणून भरपूर. आणि मग मी कवितेच्याच मागं लागलो. आणि मग मॅट्रिक केल्यावर मला कलावंताच्या कोट्यामध्ये म्हणजे MSCBमध्ये नोकरी लागली आणि मग मी तिथे स्थायिक झालो. आणि मग मी पूर्ण वेळ माझा कवितेलाच दिलेला आहे. आणि जगामध्ये ज्या आडव्या तेवढ्या घटना घडतात किंवा दुःखदायक घटना होतात तो माझा विषय आहे. आणि मी माझा जो हे आहे का ते माझं जे म्हणजे परिक्षेत्र आहे ते म्हणजे मी जगाचं ठेवलेलं आहे, म्हणजे मी देशाचं वगैरे ठेवलेलं नाही आहे. तर जगात कुठल्या घटना घडतात त्याच्यावर माझी माझी प्रतिक्रिया असते. आणि मला स्वतःला समजलेलं म्हणजे मला प्रेरणा म्हणजे हे वगैरे नसते, काय म्हणते बा सुचलं वगैरे असं नसते. जगामध्ये ज्या घटना घडतात, ज्या अमानवीय घटना आहेत, ज्याच्यामुळे माणूस आपला खाली मान टाकतो, तर त्या घटनेवरची प्रतिक्रिया या माझ्या कविता असतात आणि त्या लोकांना भावतात असं माझ्या लक्षात आलेलं आहे. कारण लोकांच्या मनात येते की बा हे घटना आमच्यासमोर घडली पण आम्ही काहीच करू शकलो नाही, लिहू शकलो नाही, पण यांनी लिहिली म्हणून त्या कविता त्यांना आपल्या वाटतात. आणि म्हणजे आणि लोकांना आवडतात त्या कविता.
आणि माझ्या आजच्या तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यापीठामध्ये माझ्या कविता आहेत. आणि मुख्य मला सगळ्यात मोठा आनंद होतो, मी खूप श्रीमंत होऊन जातो की माझ्या दोन्ही मुलांना माझ्या कविता होत्या. मोठ्या मुलाला 12वीला होती आणि लहान मुलाला 10वीला कविता होती माझी. मला खूप आनंद आहे त्याच्यामध्ये. मी खूप श्रीमंत माणूस आहे आणि कवितेने मला खूप चांगलं दिलं आणि मला खूप लोक दिले, चांगले चांगले लोक दिले मला कवितेने. कवितेमुळे म्हणजे माझं आयुष्य म्हणजे सुंदर झालेलं आहे. आणि मी कवितेलाच माझं पूर्ण वाहून घेतलेलं आहे की जे काही सुंदर येईल आणि जे काही माझ्याकडून होईल ते वेगळ्या पद्धतीनं आपण करायचं, हा माझा हे असतो. आणि मी तो फार्म शोधूनही काढला. म्हणजे आता मला लोक म्हणतात, पहिले मानत नव्हते माझ्या कवितेला की हा काहीतरी लिहितो म्हणून आणि भलतंच काही लिहितो, पण आता म्हणतात की बा हा जो फार्म आहे तो Loknath यशवंतचा फार्म आहे म्हणून, म्हणजे ज्यांनी वेगळा फार्म काढला म्हणून. तर आता थोडी थोडी मान्यता मिळू लागलेली आहे. आणि जे माझे शब्द आहेत ते 50-60 शब्दाच्या वर नाही आहेत, कारण मी जनसामान्यामध्ये वावरतो, त्याच्यामुळे मला कठीण शब्द मराठीतले माहीत नाही आहेत. मी जे आता बोलून आलेलो आहे त्याच माझ्या कविता आहेत, <clears throat> त्याच माझ्या कविता आहेत. सर और आगे नाही, और एखादा बोलतो म्हणजे एखाद्या प्रश्नाचं उत्तर मी देतो ना तुम्हाला.
हा असा माणूस आहे, हा बडबडायला लागला की अखंड बडबडत राहतो, पण असा कॅमेरा दिसला की संकोचून जातो.
<laughs>
आम्ही मित्र आहोत, खूप जुने मित्र आहोत आणि गप्पांचे फड किंवा गप्पांच्या मैफिली अशा केलेल्या आहेत.
हां
लोकनाथवर माझं स्वतःचं प्रेम आहे, लोकनाथच्या कवितेवर प्रेम आहे आणि लोकनाथच्या व्यक्तिमत्वावर किंवा बोलण्याच्या शैलीवर प्रेम आहे.
हां हां हां
हा बोलायला लागला की असा मस्त प्रवाहीपणे बोलत राहतो, बोलत राहतो. कॅमेरा दिसला की ही माणसं संकोचतात.
हो हो
तर हा तशा एका अर्थानं थोडासा मुद्दामच मागं राहणारा, प्रसिद्धीपासून मागं राहणारा अशा पद्धतीचा माणूस आहे.
हां
पण हा आहे खूप प्रसिद्ध, आम्हा सगळ्या मित्रवर्तुळातला सगळ्यात लोकप्रिय माणूस आहे, सगळ्यांना आवडतो हा. लोकनाथ दिसल्यानंतर लोकनाथबद्दल मनात आदब तयार होते. तो त्याच्यासाठी काही प्रयत्न करत नाही, म्हणजे माझं इम्प्रेशन पडलं पाहिजे म्हणून लोकनाथनं प्रयत्न केलेले मला स्वतःला आठवत नाहीत, पण लोकनाथ दिसल्यानंतर मनात आदब तयार होते, एक दबदबा तयार होतो आणि लोकनाथ बोलायला लागल्यानंतर ऐकत राहावंसं असं वाटतं. पण आता तो बिचारा मलाच विचारतोय की काही आगे का सवाल है क्या?
<laughs> हा. हम्म.
क्या फिलॉसॉफी है कविता की तुम्हारे?
हम्म.
तुमच्या कवितेची फिलॉसॉफी काय आहे?
नाही सर, आपण या जगात आलेलो आहे. माझी एकच फिलॉसॉफी आहे ना, आपल्या आईचे काही स्वप्न होते आपण तिच्या उदरात असताना की माझा मुलगा मोठा निघेल म्हणून, तर ते स्वप्न मी आईचं पूर्ण करून राहिलेलो आहे. म्हणजे माझ्या आईला वाटलं पाहिजे की माझ्या मी आपण ज्या मुलाला जन्म दिला तो बा ओरिजिनल पोरगा होता म्हणून मला मला जसं जग दिसलं तसं मी माझ्या डोळ्यात ते कैद केलेलं आहे. दुसऱ्याला कसं दिसलं हे मला माहीत नाही. कोण महान माणूस काय म्हणाले, हे काय म्हणाले, ते काय, मला बिलकुल तो प्रकारच आवडत नाही. तुम्हाला जग कसं दिसलं ते तुम्ही सांगा ना, दुसऱ्याला काय दिसलं ते काय सांगू राहिले तुम्ही? आणि याला असं दिसलं, हे ते म्हणाले, हे ते म्हणाले, कान किटून गेलेले आहेत आता. म्हणजे काय, आता मी काय कोणाचं नाव नाही घेत, मोठे मोठे लोक आहेत समाजामध्ये, म्हणजे मोठे ज्यांचे फोटो लागलेले असतात घराघरात, ते त्यांचे लोक रेफरन्स देतात. त्यांचे कशाला रेफरन्स देतात तुम्ही? तुम्ही सांगा ना तुम्ही काय बघितलेलं आहे या जगामध्ये, ते महत्वाचं आहे ना. लोकांना काय, त्यांनी तर बघून बिचारे चालले गेले ते. तुम्ही सांगा ना तुम्ही काय बघितलं ते.
तुमच्या काळाची नोंद झाली पाहिजे आणि ती तुम्हीच केली पाहिजे असं ते मत आहे.
हा हा, ते आपणच केली पाहिजे, तो कोण करणार आहे?
मागच्या महापुरुषांची नावं घेऊन घेऊन त्यांच्या भांडवलावर जगण्यापेक्षा.
नाही नाही नाही, ते ते फालतू, त्याच्यात वेळ घालूच नका त्याच्यामध्ये.
हा हा.
आणि इतकं सर 60 वर्षाच्या वर आयुष्य झालेलं माझं आणि कान किटून गेलेले आहेत.
हो.
असं वाटतं की बाबा कापूस घेऊन ते टाकावं म्हणून. तर हे हा बोलला तो बोलला, हे काय सांगून राहिले? तुम्ही काय बोलले ते सांगा ना, तुमचं कन्क्लुजन सांगा ना तुम्ही काय. शेवटी तुम्हाला तुमचा हिशोब द्यायचा आहे ना. म्हणजे आयुष्याच्या शेवटी कोणी विचारणार नाही का देवावर वगैरे आपला काही म्हणजे आयुष्याच्या शेवटी कोणी विचारणार नाही का देवावर वगैरे आपला काही विश्वास नाही. तुम्हाला तुमचं म्हणजे आयुष्यात जेव्हा मृत्यूला माणूस समोर जातो किंवा मृत्यू जवळ होतो तेव्हा तो स्वतःचाच हिशोब करतो की मैंने क्या किया. तर आपण समाधानी असलं पाहिजे. मैंने कुछ नहीं किया, मैंने ये किया, काही अर्थ आहे का? तुम्ही सांगा, तुम्ही आपला हिशोब द्या ना की बा मी या महत्त्वपूर्ण आयुष्यामध्ये इतकं इतकं दुनिया बघितली. दुनिया खूप रंग ढरंग ढंगी बेरंगी, तुम्ही विचारूच नका आता दुनियाच्या बाबतीत. आणि सुंदर दुनिया आहे, माणूस त्याला वेळोवेळी खराब करत असतो. सुंदर जग आहे आणि खूप सुंदर दुनिया आहे, तर ते तुम्ही कशी बघितली हे सांगा ना.
आपण मागच्या इतिहासापेक्षा एक पाऊल पुढे आलं पाहिजे असं ते मत आहे आणि आपली मतं मांडली पाहिजेत आणि आपल्या नोंदी ठेवल्या पाहिजेत.
हा हा हा, स्वतःची मतं. हा, कोण काय म्हणाला हे सांगूच नका तुम्ही, कारण ते लहानपणापासून ते सुरू आहे, हे ते म्हणाले, हे ते म्हणाले, तू काय म्हणाल ते सांग ना.
हा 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 हा
ते महत्वाचं माझ्यासाठी, सगळ्यात महत्वाचं आहे ते.
हा हा हा.
हा
तुमच्या कवितेत ते जाणवतं. सगळ्या विषय साधे असतात कवितांचे तुमच्या, नेहमीचे असतात, रोजच्या जगण्यातले असतात, पण तुम्ही जेव्हा शब्दात मांडता तेव्हा लक्षात येतं, अरे ये तो बढिया बात की इसने.
हा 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 हा
म्हणजे आणि मला हे नेहमी कवितेत जाणवलं की तुम्हाला जागतिक मानवी समाजाची काळजी आहे, याचं काय होणार म्हणून, तर ते ते मांडत राहता तुम्ही.
हा, काळजी आहे, हा.
आणि तुम्ही म्हणता की विकासाचा वेग हा थोडासा कमी जरी असला मानवी विकासाचा, पण तुम्हाला आशा वाटते थोडं कमी का असेना पण कधीतरी हे जग बदलेल म्हणून?
नाही, ते 100% नाही बदललं सर.
हा
आणि जगाचं आयुष्य आता कमी आहे ना, अर्ध झालेलं आहे जगाचं आयुष्य.
हा
इतने जल्दी नाही बदललं सर.
हा
आणि एकच नाही आहे फक्त माणूसच इथं नाही, पूर्ण किडे मुंगी आहेत, वाघ आहे, सिंह आहे, सगळं उंट आहे, सगळं सगळं खरबो प्राणी आहेत, खरबो प्राणी आहेत उतका.
हा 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 हो.
तर त्याच्यातला माणूस एक प्राणी आहे ना, तर मग तो बदलते रहता अपने तरीके से.
वक्त लगेगा लेकिन बहुत सारा बदल नहीं होगा.
नाही, तुमचं समाधान नाही, कारण कलावंताचं समाधान कधीच होत नाही सर. तर ते म्हणजे मला जसं सुंदर जग पाहिजे तसं होणारच नाही ना ते.
हां
पण आपली आशा असते की होणार म्हणून.
हां
तुमच्या मनासारखं जग कसं काय होईल ते.
हां. पण मग त्या आशेनं कविता लिहिली जाते.
हा, त्या आशेने कविता लिहिली जाते सर, की अजून सुंदर व्हाल म्हणून, अजून बेहतरीन होना चाहिए म्हणून.
हा, म्हणजे पुढच्या पिढ्यांसाठी या कवितेतनं तो एक संदेश जात राहतो की बदललं पाहिजे, बदललं पाहिजे.
हा, बदललं पाहिजे, अहो, बदललं पाहिजे.
Yes, yes. त्या अर्थानं तुम्ही आम्हाला नेहमीच मौलिक कवी वाटण्यात आलेले आहात.
हा, नाही, ते आपलं मोठं पण आहे सर.
किती पुस्तकं झाली लोकनाथ?
माझी 4 पुस्तकं झाली सर.
हां, मराठीत आणि अनुवादित?
मराठीमध्ये 4 झाली. अनुवादित ही 4 झाली सर.
हां
हा, मी निदा पादली केलेला आहे मराठीमध्ये, आणि मंटो आता मराठीमध्ये आला, आणि आता ओमप्रकाश वाल्मिकीचे मराठीत केलं, आणि एक गुजरात हत्याकांडावरचं आहे तेही मराठीत केलं. म्हणजे 4 पुस्तकं मी मराठीत केले सर.
हां
गुजरात हत्याकांडावरचं जे आहे जेरबंद म्हणून, तेही मी मराठीमध्ये अनुवादित केलं सर ते.
हां. अनुवादाचा नाद आहे तुम्हाला तुमच्याही कवितांच्या.
नाही सर, जेव्हा माझ्या डोक्यात काही थीम नसते तेव्हा मी अनुवाद करतो आणि मला आवडलेलं करतो.
हां
कोणी मला म्हणजे हे नाही कर, म्हणजे काय, म्हणजे ऑर्डर नाही देत ना.
हां
ऑर्डर देऊन माझ्याकडून आयुष्यात काहीच झालेलं नाही आहे.
हां हां.
मला जे वाटलं ते करतो, नाही तर नाही करत मी. आणि मला असं वाटलं की हे कविता मी इतकी सुंदर वाचलेली आहे, हे जनतेने पुन्हा वाचावं, लोकांनी पुन्हा वाचावी म्हणून त्यांच्यासाठी मी सोय उपलब्ध करून देतो की आपल्या स्वतःच्या तुम्ही भाषेत वाचा.
वाल्मिक.
ते एक ड्युटी म्हणून मी करतो सर. हां,
हां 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 हां. आणि तुमचं ते वाचलंही जातं आणि हिंदी पट्ट्यातही वाचलं जातं.
हिंदी पट्ट्यात ते वाचलं जातं. आता काय वाणी प्रकाशनाने माझे पुस्तक काढले सर, अजून एक काढून आलेलं आहे, अजून राजकमल अजून एक काढून आलेलं आहे माझं पुस्तक, ते हे केलेलं आहे.
हां हां
आणि इंग्रजीमध्ये माझा एक कविता संग्रह निघाला सर, तोही चांगला चालू आहे.
हां.
तोही ते हां
उत्तर भारतातले वाल्मिकी नावाचे अतिशय महत्वाचे लेखक तुम्ही महाराष्ट्राला परिचित करून दिले.
हां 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 बरोबर, हां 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 हो हो
म्हणजे माझ्या बाजूने मी सांगतो तुमचा वाचक म्हणून, वाल्मिकी आम्हाला तोवर माहितीच नव्हते. तुम्ही ते पुस्तक आणलं त्यांचं आणि त्यानंतर ते वाल्मिकी किती मौल्यवान लेखक आहेत हे तुमच्यामुळे आम्हाला कळालं.
हो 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 हो
अगदी मोजकं पण महत्वाचं असं तुम्ही आणलं, इकडेही आणलं आणि निदा.
हो महत्वाचं. हा हा हा. आणि जगातल्या जवळजवळ प्रत्येक भाषेमध्ये ते झुटन अनुवादित झालेलं आहे सर. ते ते मराठीत नव्हतं, आता आम्ही प्रयत्न केले, ते आलेलं आहे लोकवाङ्मयातर्फे, आणि त्याच्यात माझे रेफरन्सेस आहेत सर.
हो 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 हो.
कारण ते आमचे, मी चंद्रपूरचा आहे आणि ते भद्रावतीला 11 वर्ष राहायचे, तर आम्ही मिळून राहायचो सर ते.
हां.
आम्ही मिळून राहायचो, खूप दिवस आम्ही एकमेकाशी मिळून काढलेले आहोत.
नाही, मला स्वतःला ज्यूटन तुमच्यामुळेच कळालं किंवा ते वाल्मिकी मला तुमच्यामुळेच कळालं.
हा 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 हा.
तोवर मलाही माहित नव्हतं महाराष्ट्रात ते राहत आहेत किंवा हे एवढा महत्वाचा लेखक आहे हे महाराष्ट्रात राहून सुद्धा माहित नव्हतं. तुम्ही मात्र पोहोचवलं, ते श्रेय मात्र निश्चित तुमचं आहे.
नाही नाही सर, का ड्युटी होती सर आपली. हा हा हा
येस येस येस. पण ती सुंदर ड्युटी झाली.
हा हा.
म्हणजे आमच्यासारख्या स्वतःला शहाण्या समजणाऱ्या लोकांना सुद्धा इतका महत्वाचा लेखक आपल्या शेजारी राहतो किंवा इथं लिहितो, त्यामुळं त्यांच्याबद्दलही तुमच्यामुळं, तुम्ही आमचे मित्र आहात, तुमच्यामुळं त्यांच्याबद्दल एक मैत्रीभाव नेहमी राहिला आणि त्यांचं लिखाण वाचून तर आणखीनच हे झालं.
नाही रे, नाही नाही नाही, हां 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 अजून
ते भविष्यातलं काय नियोजन आहे?
नाही, काहीच नाही सर. खाणेपिणे, फिरत राहणे. जर जगामध्ये आडव्या तिडव्या घटना झाल्या, माणसाला लाजविणाऱ्या घटना झाल्या, त्यात माझ्या कवितेचा विषय असतो सर. म्हणजे डोक्यात काही येईल काही सांगता येत नाही ना मला. काही कोणाचा आशीर्वाद वगैरे नाही आहे की बाबा, म्हणजे प्रतिभा वगैरे नाही सर मला काही. मी प्रतिभा नाही म्हणत, ते माझी प्रतिक्रिया मानतो ते.
महाराष्ट्रात खूप मोठं मित्रवर्तुळ तुम्ही
हो सर, हो सर. हो.
म्हणजे तुमचा मित्र नाही असा माणूस नाही.
नाही नाही, असा एकही गाव नाही सर.
हा
मी रात्री मला तुम्ही एखाद्या गावात सोडून द्या 2 वाजता, तरी मी माझा मित्र काढतो सर. ते कवितेने दिलं आहे सर मला सगळं.
हा.
कुठल्याही गावात तुम्ही रात्री 2 वाजता सोडा, त्या गावातला माणूस मी ओळखीचा काढतो माझा.
तुम बढ़िया व्यक्तिमत्व हो यार.
हा, क्या बात.
हमें खुशी होती है कि हम तुम्हारे समय में जिंदा हैं और तुमका अनुभव कर रहे हैं.
नहीं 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 सर, नहीं नहीं सर. हाँ नो.
तुम जब भी मिलते हो तो दिल में एक प्रसन्नता आती है. म्हणजे जग इतकं विदारक असून सुद्धा तुम्ही ज्या सहजतेनं ते हाताळता आणि आम्हालाही सहज करता, हे तुमचे मानवी समाजावर, आमच्या मित्रांवर तरी त्या अर्थानं उपकार आहेत. आम्ही सतत उद्विग्न, चिडचिड्या झालेलो असतो. तुम्ही चिडीचं रूपांतर
हा हा, सहज ते करतो.
सहजतेकडे करता.
चिडच आहे सर, माझ्या सगळ्या कविता चिडच आहे, पूर्ण चीड आहे ते.
प्रश्न हा, पण
पण ते प्रेमानं आहे, भाईसाहेब भाईसाहेब म्हणून आहे. म्हणजे एक झापड मारायची पण भाईसाहेब म्हणून मारायची, म्हणजे तो समोरचा आपल्या अंगावर येत नाही. रागात नाही मारायची, भाईसाहेब बोलते जाणे का देते जाणे का, भाईसाहेब देते एक सब देते जाणे का, ऐसी मेरी कविता काही आहे सर. हा.
हे बुद्धाचं लक्षण आहे.
आता माहित नाही सर, ते बुद्ध मला माहित नाही काही. ते मैं लोकनाथ हूँ, मेरे को लोकनाथ मालूम है.
मुझे बुद्ध बहुत पसंद है. वो भी ऐसा था, वो
नहीं नहीं नहीं, वो आपका पर्सनल है सर, वो मुझे कुछ भी नहीं बोलना उसके बारे में. <laughs>
वो शांत. मुझे जो बात कहनी है वो ये है की सगळ्या गंभीर गोष्टी बुद्धानं अगदी उलगडून सहज सांगितल्या.
हाँ हाँ हाँ
मला वाटतं की त्या गंभीर गोष्टी बुद्धानं अगदी उलगडून सहज सांगितल्या.
हाँ हाँ
मला वाटतं की अशा इतक्या साहित्यात अतिशय विदारक पद्धतीनं साहित्य मांडलं जातं, ते गंभीरच असतं, पण त्यातली तुमची जी सहजता ती तुमची आहे फक्त.
हा हा हा, ते गंभीर होते. मी हसत खेळत, हा हा, हसत खेळत सर मानतो मी.
आम्ही त्या पद्धतीचं लिहू शकत नाही, तुम्ही ते सहजपणे सांगत राहता.
हम्म.
उदाहरणार्थ तुमची ती एक कविता आहे, तिचा शेवट मी सांगण्यापेक्षा त्या कवितेच्या ओळी काही आठवत असतील तर सांगितल्या तुम्ही त्या, ते I love you काहीतरी आहे कविता, ती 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 जर म्हणून दाखवली तर खूप बरं होईल.
हा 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 कोणता कोणता? हा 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 हा, ते हा हा, नाही, ती वाचावं लागेल सर. नाही, तो म्हणजे जगातला म्हणजे त्याचा सारांश सांगतो तर माझं पुस्तकं मी वाचून दाखवले असते. त्याच किंवा सगळ्यातल्या सगळ्या वाईट घटना तो करतो, बॉम्ब फेकतो, हे करतो, का ते खोट्या नोटा छापतो, बुद्धाला हसवितो तो अणुबॉम्ब फोडून वगैरे वगैरे सगळं करून, लहान मुलाचे अपहरण करतो, खोट्या नोटा छापतो, सगळं काय करतो. पण त्याच्या बाजूला एक सुंदर मुलगी असते आणि तिच्यावर तो प्रेम करत असतो. तर त्याच्यात हे हिंमत आहे चुकीचे काम करायचे, पण त्या मुलीला I love you म्हणण्याची हिंमत नाही आहे.
तर ते तशी कविता आहे. म्हणजे चांगल्या कामासाठी I love म्हणणार म्हणजे तो भिवून राहिलेला आहे आणि इकडे फालतूचे कामं करून राहिला, बम फोडून राहिला, अणुबम फोडून राहिला, हे करून राहिला, ते करून राहिला, अशी ती कविता आहे सर.
फार सुंदर, फार गंभीर आहे कविता, पण तुम्ही ज्या सहजतेनं ती सांगता आणि जो तडाखा लावता ना समाजाला की साले तुम गंदे काम बहुत इजीली कर सकते हो, सहजता से कर सकते हो और सुंदर काम नहीं कर रहे हो.
हा, फार गंभीर. हा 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 इजी जी करते और करते नहीं करते हो. हे माणसाची म्हणजे हे आहे प्रवृत्ती आहे ती माणसाची.
हम्म.
बम फोडायला ताकद आहे, ते हिरोशिमावर का ते बम टाकायची ताकद हे आहे तुम्हाला, खोट्या नोटा छापता. म्हणजे तुम्ही अणुबॉम्ब सारखं असं म्हणजे माणसं मारणारं शस्त्र बनवता आणि त्याला नाव देता तुम्ही बुद्ध हसला म्हणून, हे बरोबर आहे का?
हम्म. हम्म.
बुद्धाचं नाव कशाला घेता तुम्ही, ज्यानं शांतीचा संदेश दिला त्याचं हे करता.
हम्म.
आणि मला तर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर आतापर्यंत मला मिळालं नाही. मॅट्रिक्युलेट माणूस आहे, मेंदू लहान आहे माझा, पण बुद्ध, अल्ला मिया, काय ते येशू ख्रिस्त, इतके महान लोकांनी जगाला प्रेमाचा आणि शांतीचा संदेश दिला. मग दोन लढाया कशा काय झाल्या, दोन महायुद्ध कसे काय झाले, या प्रश्नाचं उत्तर मला आतापर्यंत मिळालं नाही आहे, मिळालंच नाही मला.
हम्म.
आणि जे तलवार घेऊन वगैरे फिरायचे सगळे किल्ले वगैरे जिंकासाठी, त्यांना बुद्ध दिसला नाही का? किती लोकांचे प्राण वाचले असते.
हम्म.
एक सैनिक मरतो तो एका एका बहिणीचा भाऊ मरतो तो एक सैनिक,
कुटुंबाचा करता मरतो.
कुटुंबाचा करता म्हणतो, म्हाताऱ्या आईवडिलाचा पोरगा मरतो, का ते बायकोचा नवरा मरतो, किती किती वाचले असते ते.
हम्म.
आणि काय नाही, लढाई करून आले.
हे फार महत्वाचं बोलला. येशू शांततेचा संदेश देतो, पैगंबर शांततेचा संदेश देतो, बुद्ध शांततेचा.
हा, बुद्धाने दिलेला ना. मग दोन महायुद्ध झाले कसे, हे मला कोणी सांगा, कधी समजून सांगा.
हा.
मी वेळ काढून म्हणजे वेळच काढतो मी त्यासाठी की हे असं कसं होते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. थोडक्यात लोकनाथ हा असा माणूस आहे. लोकनाथजी धन्यवाद.
अरे क्या सर, हम आपके बच्चे हैं.
नहीं, तभी हम आपको बाप मानते.
अरे अरे वा.
धन्यवाद.
नाही.